पिठल भाकरी किंवा भाकरी खायला कोणाला आवडणार नाही सर्वांनाच आवडतं बरोबर ना घरी भाजीला काही नसेल तेव्हा आपण पिठलं बनवायचा विचार करतो म्हणूनच आज आपण बनवतोय थोड्याशा वेगळ्या चवीचं खमंग मेथीचं पिठलं आपला जुनाच पारंपरिक पदार्थ बनवायलाही सोपा आणि झटपट तयार होतो चला तर बनवूया मेथीचं पिठलं पिठलं बनवण्यासाठी इथे मी एक वाटी बेसन आणि मेथी निवडून स्वच्छ धुवून अडीच वाटी बारीक चिरलेली मेथी घेतली आहे तर गॅसवर कढई ठेवली आहे यामध्ये दोन पळी तेल घालूया तेल गरम झालं की यात अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालायचे मोहरी जिरे फुलल्यावर दहा बारा लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्या त्या घालूया तुम्ही लसूण ठेचूनही घेऊ शकता लसूण हलका गुलाबी सर परतून घ्यायचा लसूण परतला आता दोन तीन मिरच्या घालायच्या आणि बारीक चिरलेला कांदा आता कांदा हलका होईपर्यंत कांदा जास्त परतायचा नाही कारण तो लागतो कांदा छान मऊ परतलाय आता यामध्ये पाव चमचा हिंग अर्धा चमचा हळद एक चमचा लाल तिखट घालून मसाले मिक्स करून घेऊ आणि यात बारीक चिरलेली मेथी घालू मेथी या मसाल्यांमध्ये चांगली परतून घ्यायची तर मेथी तीन चार मिनिट कमी गॅसवर छान परतून घेतली मेथी मऊ झालीये आता यात घालायचे पाणी तर आपण एक वाटी बेसन पीठ घेतले त्याच्या तिप्पट पाणी घालायचं कारण आपण लपतप असं पिठलं करतोय पिठलं जर कोरड करायचं असेल तर अगदी अर्धी वाटी पाणी घालावं वा लागतं म्हणजे तो कोरडा झुणका होतो आता गॅस मोठा करून पाण्याला उकळी आणायची तर पहा पाण्याला छान खळखळून उकळी आलीये यामध्ये घालूयात चवीपुरतं मीठ मिसळून घेऊ आता गॅस कमी करायचा आणि यात एक वाटी बेसनपीठ घालायचं थोडस बेसनपीठ घालायचं आणि मिक्स करायचं म्हणजे यातील गठोळ्या व्यवस्थित मोडल्या जातात थोडस मिसळलं की मग उरलेलं सगळं बेसनपीठ घालूयात आता याला दोन मिनिटांसाठी चांगलं मिक्स करून घेऊ तर इथे मी याला दोन मिनिटं चांगलं मिसळून घेतलंय यातील जेवढ्या शक्य होतील तेवढ्या गठोळ्या मोडलेल्या आहेत असं गाठीचं पिठलं खूप छान लागतं एकदा करून बघा आता यावर झाकण ठेवून कमी गॅसवर पाच ते सात मिनटं छान वाफवून घ्यायचंय जर तुम्हाला वाटलं की पिठलं कढईला ला लागू शकतं तर एक दोन वेळा मध्ये हलवून घ्या तर साधारण पाच सात मिनिटांनी झाकण काढून बघू तर पिठलं मी एक दोन वेळा मध्ये मिक्स केलं होतं तर पहा पिठलं शिजलंय मस्त पिठलं तयार झालंय बेसनही चांगलं शिजलेलं आहे यावर घालायची बारीक चिरलेले कोथिंबीर याला मिक्स करायचं आणि गरमागरम हे खमंग मेथीचे पिठलं बाजरीची भाकरी ज्वारीची भाकरी चपाती किंवा भातासोबत सर्व करायचं